नमस्कार. नंदिनी जीवाला म्हणत असते, जीवा तुम्हाला कुठे लागलं नाही ना? खरं सांगायचं तर जीवा तुम्हाला लागलं याचीच मला भीती वाटत होती. त्यावेळेला जीवा म्हणतो, नंदिनी मला कुठेही लागलं नाही आणि तू काळजी करायची गरज नाही, मी अगदी व्यवस्थित आहे. तेव्हा नंदिनी बोलते, मी काळजी करण्याचा प्रश्नच काय, माझ्यासोबत माझी बहीण आहे, माझ्यासोबत माझा नवरा आहे, आणखीन काय पाहिजे मला? हे ऐकून मात्र काव्या खूपच रडवेली झालेली असते, तिला खूपच त्रास होत असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, काव्या बेडरूममध्ये आलेली असते. त्यावेळेला पार्थच्या हाताला मार लागलेला असतो. पार्थ स्वतःच्या हाताने मलम लावत असतो. त्याच वेळेला काव्याला ते बघून खूपच दुःख होतं. काव्या लगेच पार्थजवळ जाते आणि पार्थला म्हणते, द्या मी लावते द्या. तेव्हा लगेच पार्थ न बोलतो, नको नको तुम्ही नका लावू, तुम्हाला उगाच माझी कामं करायची गरज नाही, आणि तसंही आपल्यात काय संबंध आहे, आपल्यात तर नवरा बायकोचं नातं नाहीच, पण आपल्यात मैत्रीचं सुद्धा नातं नाही. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, पार्थ मी तुम्हाला सांगितलंय ना मला थोडा वेळ द्या म्हणून, मला जर का तुम्हा तुम्ही थोडा वेळ दिलात आणि तुम्ही मला मित्र म्हणून योग्य वाटलात तर मग मी नक्कीच तुम्हाला स्वतः सांगितलंय की मी तुमच्या सगळ्या गोष्टी करेन. आणि पार्थ बायको म्हणून नाही पण एक माणुसकी म्हणून सुद्धा मी तुमच्या हातावर मलम लावू शकत नाही का? तेव्हा मात्र पार्थ बोलतो, लावा लावा ना. आणि स्वतः काव्या पार्थच्या हातावर मलमपट्टी करत असते. तेवढ्यात तिथून जीवा जात असतो आणि जीवाचं लक्ष या गोष्टीवरती पडतं. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडचिड करतो आणि तो स्वतःशीच बोलतो, वा काव्या वा, खूपच छान चाललंय की. खरं सांगायचं तर माझ्यावरती प्रेम आहे असं बोंबलत सुटायचं आणि इकडे काळजी मात्र पार्थदादाची करायची, खरंच खूप छान चाललंय. त्यावेळेला लगेच काव्या मोठ्याने बोलते, पुरे पार्थ, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्या सोबत आहे, तुम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. तेव्हा पार्थ बोलतो, काव्या तुम्ही माझ्या सोबत आहात म्हटल्यावरती संपलाच विषय, मी कशाला कोणत्या गोष्टीची काळजी करू. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, पार्थ पण त्या दीपकला सोडायचं नाही, काही झालं तरीसुद्धा त्या दीपकला शिक्षाही झालीच पाहिजे. त्याने माझ्या नंदिनीताईचा जीव घ्यायचा प्रयत्न केला, माझ्या, आता तर मी तिला माफ करणार नाही म्हणजे नाही, आता तर मी तिला योग्य तो धडा शिकवणारच.
तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्या शांत व्हा, त्याला आम्ही धडा शिकवलाय, तुम्हाला शिकवायची गरज नाही आणि तुम्ही शांत बसा काव्या, बाकी काही करू नका. त्यावेळेला काव्या म्हणते, हातावर हात ठेवून बसणं माझा गुणच नाही आणि खरं सांगायचं तर तो दीपक एवढ्या खालच्या थराला उतरलाय हे मला माहितीच नव्हतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मालिनी वसु आत्याला म्हणते, काय हो वसुताई, तुमच्या मु भाच्यांनी त्यांच्या बायकांसाठी त्या माणसाचा बंदोबस्त केला, हे तुम्हाला आवडलं नाही का? जरा विचार करा तुम्ही. तेव्हा लगेच वसु आत्या बोलते, अगं मालिनी, तो विकृत माणूस आहे, त्याच्यासोबत लागून आपण काय करायचं मालिनी? मालिनी तुला कळतंय का तू काय वागतेस ते? अगं तू तुझ्या मुलांना पाठीशी घालतेस, पण खरं सांगायचं तर त्यांच्या चुका नक्की काय आहेत त्या तरी पडताळून बघ. तेव्हा लगेच मालिनी बोलते, मला काहीही पडताळून वगैरे बघायचं नाही, मला सगळं काही समजून चुकलंय आणि खरं सांगू का, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, प्लीज जरा तुम्ही शांत बसाल का? तेव्हा लगेच मोठ्यानी मालिनी बोलते, वसुताई तुम्ही एवढ्या घाबरताय का? वसुताई तुम्ही खरं खरं सांगा, तुमची हात मिळवणी आहे का त्या दीपकशी? तेव्हा लगेच वसु आत्या म्हणते, अजिबात नाही, माझी हात मिळवणी असण्याचा प्रश्नच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि खरं सांगायचं तर वसुताई, मला कुठेतरी असं वाटतंय की कुठेतरी पाणी मुरतंय, पण जरा विचार करा वसुताई, तुम्ही जे काही कराल ते नीट योग्य नीट विचार करून करा, कारण मला तुमच्या वागण्याचा खूपच भरोसा राहिला नाही. त्यावेळेला मात्र वसु आत्या म्हणते, मालिनी तू काय बोलतेस कळतंय का तुला? मालिनी अगं जरा विचार कर बोलण्याआधी, मला तर तुझ्याशी बोलायचंच नाही मालिनी. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, पुरे आता तर विषय समाप्त. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की काव्या पार्थला म्हणते, पार्थ एकच गोष्ट कळत नाही मला, ती म्हणजे तो दीपक एवढ्या खालच्या थराला उतरला तरीसुद्धा आपण त्याला मारूनच पाठवलंय, आपण त्याला पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे होतं. कितीही काही झालं तरीसुद्धा आता मला भीती वाटते. तेव्हा मात्र दीपक इकडे खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने म्हणत असतो, मी काहीही केलेलं नाही, माझ्यावरती उगीचच आरोप करतायत.
आणि त्यासाठी मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच इकडे वसुआत्या रम्याशी बोलत असते, रम्या लवकर काहीतरी करायला पाहिजे, नाहीतर सगळंच आपल्या हातातून निसटेल. तेव्हा लगेच रम्या बोलते, नक्की काय तुला बोलायचं आहे आई? खरं तर मला तुझ्याशी आता बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला मात्र लगेच मोठ्यानी वसु आत्या बोलते, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? अगं जरा विचार कर, माझ्याशी बोलायची इच्छा नाही पण माझ्यावरती काय प्रसंग ओढवलाय तुला माहिती आहे का? तेव्हा लगेच रम्या बोलते, हे बघ आई, हे जे काही केलंस ना ते तू केलंस, त्यामुळे भोगायचं सुद्धा तूच. उद्या जरी तुझं नाव आलं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुला वाचवणार नाही, कारण तू चूक तर केलेलीच आहेस. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, पुरे काय चाललंय तुमचं? अगं किती आवाज तुमचा बाहेर येतोय, दोघी भांडताय का? त्यावेळेला लगेच रम्या बोलते, नाही ग मामी, खरं सांगू का, आईचं वागणं मला कधी कधी पटतच नाही, आई मुळात जरा स्वतःकडे लक्षच देत नाही. तेव्हा लगेच मालिनी बोलते, रम्या अगं तू आहेस ना, तू कर की आईचं काय करायचं ते. तेव्हा लगेच रम्या बोलते, हो खरं सांगायचं तर मीच करणार आहे आणि मला आता या गोष्टीचा खरंच कंटाळा आलाय. तेवढ्यात इकडे जीवा त्याच्या बेडरूममध्ये आलेला असतो आणि त्याला सारखं काव्या पार्थच्या हातावरती जखमेवरती मलम लावत असते ते दृश्य दिसत असतं. त्यावेळेला मोठ्यानी पार्थ बोलतो, काव्या एक गोष्ट सांगायची आहे. त्यावेळेला लगेच काव्या म्हणते, कोणती गोष्ट? तुम्ही प्लीज तुमच्या मनात जे काही असेल ते मला स्पष्टपणे सांगा. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्या खरं तर मला समजत नाही मी कसं सांगावं ते, पण एक गोष्ट मात्र कळून चुकली ती म्हणजे मला तुला सत्य परिस्थिती सांगावीच लागेल, त्याशिवाय मला शांत बसून चालणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी काव्या बोलते, सांगा ना. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्या लवकरात लवकर त्या जीवाचा बंदोबस्त केला पाहिजे, पण त्यासाठी तुम्ही दोघींनीही आमच्या नजरेसमोरून बाहेर पडायचं नाही, तुम्ही इथेच थांबायचं. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, पार्थ तुम्ही काळजी करू नका, मी इथेच थांबेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी आणि काव्या मिळून त्या दीपकला शिक्षा होऊन देतील का? कमेंट करून नक्की कळवा.
आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.